महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कर्जत आगारात भीमसैनिकांची गर्दी, बाबासाहेबांच्या जयंतीनं थरारला परिसर. एकशे चौतीसावी जयंती थाटात साजरी. डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांनी झळाळलं कर्जत आगार. कर्जत आगारात धगधगतं भीमप्रेम. एकशे चौतीसावी जयंती ठरली अविस्मरणीय. raigad जिल्ह्यातील कर्जत आगारात महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती उत्साहात आणि भारावलेल्या वातावरणात साजरी करण्यात आली. निळ्या झेंड्यांनी सजलेला परिसर, बाबासाहेबांच्या घोषणांनी निनादलेलं वातावरण आणि लोकांच्या डोळ्यात असलेला अभिमान हे दृश्य अक्षरशः अंगावर शहारा आणणारं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आगार प्रमुख चेतन देवधर होते. विशेष उपस्थिती लाभली ती ॲडव्होकेट कैलास मोरे, पोलीस पाटील संजय हजारे, कोकण एस टी ग्रुपचे फरहान होडेकर, सहाय्यक वाहतूक अधीक्षक देवानंद मोरे आणि इतर मान्यवरांची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, गौतम बुद्ध, अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यानंतर ॲडव्होकेट कैलास मोरे यांनी आपल्या भाषणात सांगितलं की बाबासाहेब हे विचारांचे दैवत आहेत. त्यांनी सगळ्यांना समतेच्या मार्गावर नेलं. आपणही त्यांच्या विचारांची मशाल पुढे नेली पाहिजे. या उत्सवाचे खास आकर्षण ठरली सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षा, ज्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या स्पर्धेत सिद्धी शिंदे, शार्विल गेडाम, धनश्री वाघ, केदार वैरागकर, प्रणव वाघ, सायली वारे, अभिजित तोंडे यांच्यासह अनेक विद्यार्थ्यांनी उज्ज्वल कामगिरी केली. या गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अतुल सोनवणे, मोहन घोटकर, सुरेश आडसुळे, मिठ्ठू आंधळे आणि संपूर्ण टीमने मेहनत घेतली. सूत्रसंचालनाची जबाबदारी रमेश जाधव यांनी लीलया पार पाडली. कर्जत आगारात बाबासाहेबांच्या विचारांनी सजलेला हा कार्यक्रम म्हणजे एक प्रेरणादायी पर्वणी होती. महाराष्ट्र माझाकरिता jagdish dagade, raigad, karjat.
ज्यांची आत्ता अकरा तारखेला जयंती आपण साजरी केली, असे महात्मा ज्योतिबा फुले, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली समाधी शोधली असेल, हा इतिहास आहे. नंतर आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांची आज जयंती आहे. या सर्व महापुरुषांच्या विचारांना, त्यांच्या कार्याला विनम्र अभिवादन. आज एस टी डेपो आगाराच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होते. मला कालच जाधव साहेबांचा फोन आला का आमच्या इथे कार्यक्रम आहे आणि गेले दोन वर्ष मी इथे येतोच, आणि त्यांनी सांगितल्यानंतर खरोखर आजचा शेड्यूल असा आहे का पूर्ण तालुकाभर अनेक ठिकाणी जयंत्यांचं आमंत्रण आहे, परंतु म्हटलं चला मला नक्कीच आवडेल, कारण एस टी डेपोचा खरंच म्हणजे तुमच्या आंदोलनामध्ये आमचा सहभाग होता आणि याच्या पुढेही राहणार आहे, तर एक तो आपला एक प्रेमाचा आणि जिव्हाळ्याचा एक संबंध तयार झालेला आहे, म्हणून मी लगेच होकार दिला आणि म्हटलं जाऊया. येताना उशीर झाला त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो.
बंधूंनो, आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती पूर्ण जगात साजरी होते, म्हणजे फक्त कर्जतमध्ये किंवा महाराष्ट्रात आणि किंवा देशात नाही तर जगात साजरी होते. आणि या आजच्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित असलेले सर्व आपले व्यवस्थापक, सर्व तुमचे अधिकारी आणि कर्मचारी वर्ग आणि उपस्थित सर्व माझ्या बंधू भगिनींनो, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होत असताना आपल्याला एक प्रश्न पडतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बद्दलचा विचारप्रवाह तो आता बदलत चाललेला आहे. कारण आपल्याकडे दुर्दैवाने छत्रपती शिवाजी महाराज म्हणलं का एका विशिष्ट समूहाचे, महात्मा ज्योतिबा फुले म्हणले का विशिष्ट समूहाचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणले का विशिष्ट समूहाचे. तर अशा प्रकारची जी आपण विभागणी करून घेतलेली आणि या महापुरुषांना जे कैद केलेलं आहे त्या कैदेतून आता आपण बाहेर पडतोय आणि तो विचार आपण आता बदलत चाललेला आहे. मला अनेक जणांनी विचारलं, अरे तुम्ही आज ते ब्लू शर्ट वगैरे नाही घातला. म्हटलं असं कुठला काही ब्रँड नाहीये, कारण तो कलर आणि तो आणि कुणी, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वांचे आहेत, छत्रपती शिवाजी महाराज सर्वांचे आहेत. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य होतं का जगातलं सर्वात मोठं संविधान लिहिताना त्यांना अडचण का नाही आल्या, कारण त्यांच्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज्य आणि त्यांनी केलेलं कार्य समोर होतं आणि म्हणून त्यांना कधीच त्या भारतीय संविधान लिहिताना कुठल्याही प्रकारच्या अडचणी आल्या नाहीयेत. कारण आपण पाहिलं असेल आपल्या देशाचा जर इतिहास पाहिला तर हजारो वर्षाचा एक असलेली व्यवस्था, कारण आपल्या या आता जो भारत आहे त्या भारताच्या पलीकडे अफगाणिस्तान पर्यंत या भारताचे एक बाउंड्री होती आणि इतका मोठ्या देशाचा कारभार हा अनेक राज जे राजे होते त्या राज राजांच्या माध्यमातून चालवलं जायचं. आणि हजार वर्षाची परंपरा काय राहिलेली आहे, फक्त रक्तरंजित क्रांती, सत्तेसाठी झालेल्या भांडणं आणि सत्तेसाठी झालेला सर्व इतिहास आहे. आणि त्याच्यानंतर पाहिलं असेल मग इंग्रजांचा एक पिरियड आला आणि इंग्रजांच्या पिरियड नंतर आपण आता स्वतंत्र भारताचे नागरिक तयार झालेले आहे. आणि हे होत असताना जेव्हा संविधान तयार झालं, म्हणजे इंग्लंड इंग्रज इथून सोडून जाणार आहेत आणि मग आता भारताला एक स्वतंत्र राष्ट्र म्हणून जर दर्जा द्यायचा असेल तर या देशाचा कारभार कसा चालेल हा प्रश्न सर्वात मोठा समोर आला. आणि तो आल्यानंतर मग शेवटी कोणीच हे संविधान लिहायचं याच्यासाठी सुद्धा शोधाशोध सुरू झाली. जगभरातून अनेक लोकांना विचारलं गेलं, अनेक लोकांनी त्याला नकार दिला. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जर इतिहास पाहिला असेल तर अल्प परिचय दिलेला आहे, तर त्याच्यामध्ये आजारी असताना सुद्धा त्यांनी मोठ्या हिमतीने आणि सर्व त्याग करून या जगातला सर्वात मोठा एक संविधान या आपल्या देशाला दिलेला आहे. आणि ज्याच्यामध्ये पाहिलं असेल का एकोणीसशे पन्नासला आपण रिपब्लिक झालो, म्हणजे संविधान या सर्व जनतेच्या स्वाधीन केलं, जनतेला प्रजासत्ताक झाली आणि तेव्हापासून आजच्या तारखेपर्यंत जर पाहिलं तर आज सुद्धा देश आपला एक संघ आहे. पाकिस्तानमधली लोकशाही कधी संपली, काय परिस्थिती तुम्हाला आम्हाला माहिती आहे. बांगलादेशमध्ये काय झालं तुम्हाला आम्हाला माहिती आहे, ब्रह्मदेशमध्ये काय झालं तुम्हाला आम्हाला माहिती आहे. परंतु आज आपल्या देशातली लोकशाही का टिकून आहे, त्याचं कारण असं आहे का भारतीय संविधानाला त्याचं क्रेडिट जात आहे.
अनेक जाती, अनेक पंथ, अनेक धर्म, अनेक संस्कृती, अनेक सर्व या सर्व गोष्टी असताना सुद्धा आज भारतामध्ये पूर्णपणे एकजुटता नांदते. आज आपण पाहिलं असेल क्रिकेटची मॅच पाहत असताना जर भारत कधी जिंकला तर जो सेलिब्रेशन कर्जतमध्ये होतो तो जम्मू काश्मीरला पण होतो. ही जी राष्ट्रीयत्वाची जी भावना आहे, ही भावना तयार कोणी केली असेल तर भारतीय संविधानाने तयार केलेली आहे. आज जाणीवपूर्वक इथं बोलत असताना मला आठवेल, आज तुम्ही सर्व कामगार आहात एस टीचे, कदाचित अनेक लोकांना आपल्याला विसर पडतो का कामगारांना ज्या काय आज फॅसिलिटीज आहेत, तुम्हाला जे काय महिन्याचा पगार दिला जातोय, तुम्हाला पेन्शन दिली जाते, ग्रॅज्युटी दिली जाते, महिलांना त्यांची जी प्रसूती रजा दिली जाते, याचा जर कोणी निर्मिती केली असेल, याचा सर्वात मोठा जर कॉन्ट्रीब्युशन असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आहे. त्याचं कारण काय आहे? तुम्ही पाहिलं असेल ब्रिटिश राजसत्तेमध्ये एकोणीसशे चौतीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मजूर मंत्री होते. बऱ्याच लोकांना मला वाटतं माहीत पण असेल. आणि मजूर मंत्री असताना तुमच्या माहितीसाठी सांगतो का तेव्हा खाणीमध्ये काम करण्यासाठी आपल्या भारतीयांना कुठेही संधी नव्हती, इंग्लंडवरून कामगार आयात केले जायचे. आणि मग ही मक्तेदारी जर मोडीत काढायची असेल, इथल्या भूमिपुत्रांना जर काम द्यायचं असेल तर त्याच्यासाठी जर पहिल्यांदा मुवमेंट कोणी सुरू केली असेल ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि हे सांगत असताना सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जरी दलित समाजातले होते तर हे आंदोलन दलित समाजासाठी नव्हतं केलं, या भारतातल्या सर्व भारतीयांसाठी ते आंदोलन केलं होतं. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे नेते आहेत, बहुजनांचे नेते आहेत, सर्व तमाम कामगारांचे नेते आहेत. तुमच्या माहितीसाठी सांगतो, या देशातला सर्व राजकारण्यांचा इतिहास वाचा, पण पहिल्यांदा भारताच्या इतिहासामध्ये मजुराचा पक्ष जर कोणी स्थापन केला असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला आहे. आणि त्याची तारीख सांगतो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे छत्तीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्य मजूर पक्ष स्थापन केलेला आहे. तर ज्याचा तुम्ही कुठल्याही पुढाऱ्याचं मी तुलना करत नाही, अनेक आपल्याकडे मोठे मोठे नेते आहेत या भारतातले, एकही नेत्याचा मला कुठेही त्यांनी सांगा का भारतातल्या कामगारांसाठी त्यांनी कुठला पक्षच तयार केलाय, भारतातल्या कामगारांसाठी कुठली पॉलिसी तयार केली, असा एकही नेता भारताच्या इतिहासात दिसणार नाहीये. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे छत्तीस ला जर या देशामध्ये जर पहिल्यांदा कोणी जर कामगारांसाठी जर पक्ष स्थापन केला असेल तर त्याचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. आणि मग या बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र मजूर पक्षाच्या माध्यमातून काय काय केलेलं आहे, मजूर मंत्री असताना काय केलेलं आहे, मजूर मंत्री मजूर मंत्री असताना ब्रिटिशांना ठणकावून सांगितलेलं आहे, तुम्ही इथून सर्व लूट करणार, आमच्या कामगार इथं काम करणार आणि त्यांच्या जीवावर तुम्ही तुमचा पोट भरणार आहात, तर आमच्या कामगारांना काय केलं पाहिजे, कामाचे तास निश्चित केले पाहिजेत. आज तुम्ही आम्ही बघतोय, पूर्वी एक व्यवस्था होती, चोवीस तास तुम्हाला काम करायला लागायचं. आज आपण आठ तास काम करून आपण इथं एकदम शानमध्ये बसतोय, म्हणून आपल्या चेहऱ्यावरचा कॉन्फिडन्स बघा. चोवीस तास काम केलं असतं तर मला वाटतं बरेच जण इथं झोपले असते. तर ह्याचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे.
मग अ- अनेक वर्ष काम केल्यानंतर, पस्तीस छत्तीस वर्ष काम केल्यानंतर एक प्रश्न पडतो, पुढे काय? वय होत आहे, वय झाल्यानंतर तो काम नाही करू शकत. मग त्याला एक वयाची निवृत्तीची मर्यादा आणली पाहिजे. ती अठ्ठावन्न साठ वर्ष केली. मग त्या निवृत्तीनंतर त्याला कोणी पोसायचं, त्याची व्यवस्था केली. त्यासाठी ग्रॅज्युटी, पेन्शन फंड हे काय आज तयार केलेलं नाही कोणी, कुठल्याही मंत्र्यासंत्र्यांनी केलेलं नाहीये. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या तरतुदी तेव्हा केलेल्या आहेत. आज सुद्धा दुर्दैवाने आपली विषमतावादी व्यवस्था आहे का जी बाई तेवढंच काम करते पुरुषाबरोबर, कदाचित माझ्या मते जास्त काम करते, कारण आपल्या पुरुषांच्या भानगडीवर बऱ्याच असतात, पण तरी सुद्धा त्या बाईला पगार कमीच. आणि ती ह्याच्यामध्ये पेमेंटमध्ये जी समता तयार केली ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली आहे का किमान वेतन असला पाहिजे, सर्वांना समान वेतन असला पाहिजे. बाई जर प्रेग्नेंट राहिली तर तिची प्रसूती रजा भरून दिली पाहिजे, तिला तोपर्यंत तिला आराम दिला पाहिजे. याची तरतूद कोणी जर पहिल्यांदा इतिहासात केली असेल भारतीय कामगारांच्या इतिहासामध्ये ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मजूर मंत्री असताना. आणि ते पण कुणाच्या राजवटीमध्ये? ब्रिटिशांच्या. लक्षात घ्या, ब्रिटिशांच्या राजवटीमध्ये कुठलीही गोष्ट त्याला बंड करायचं म्हटला, त्याला विरोध करायचा म्हटला तर काय अवस्था होती, डायरेक्ट उडवलं जायचं. पण बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या विद्वतेचा, त्यांच्या सर्व याचा वापर करून इथल्या कामगारांना एक स्वाभिमानाचं जग कसं जगायचं याची एक व्यवस्था तयार केलेली त्यांनी. आणि मग एकोणीसशे छत्तीसला स्वतंत्र मजूर पक्ष स्थापन झाल्यानंतर त्यांनी दर एक दरवर्षी त्यांनी अधिवेशनं घेतलेली आहेत. आणि त्या अधिवेशनामध्ये कामगारांना काय सांगितलेलं आहे, तुम्हाला जर सन्मानाने जगायचं असेल तर तुम्ही त्यासाठी लढलं पण पाहिजे. आज तुम्ही आम्ही जे काही युनियन करतोय ना इथे, तुमची पण युनियन आहे इथे, हे युनियन करण्याचा अधिकार कोणी दिलेला आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. आणि कुणासाठी दिलेला आहे? या देशातल्या सर्व कामगारांसाठी दिलेला आहे. आज आपले पाटील साहेब पण आले, त्यांची पण युनियन आहे. नाहीतर पूर्वी अशी व्यवस्था होती का युनियन करायचीच नाही, युनियन करायची म्हणजे राष्ट्रद्रोह, तुम्ही देशाविरुद्ध काहीतरी करताय. परंतु ही व्यवस्था मोडीत काढलेली आहे आणि ती व्यवस्था मोडीत काढून तुम्हाला आम्हाला जर संरक्षण दिलं असेल ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून दिलेलं आहे. आणि आज आपण बघतोय, आज एक भांडवलशाही व्यवस्था आलेली आहे. इथल्या कामगारांना मोडीत काढायचं, उद्ध्वस्त काढायचं. आज मी तुमची पेन्शन जेव्हा ऐकतो एस टी कामगारांची तर खरोखर वाईट वाटतं का इतकी चांगल्या प्रकारची तुम्ही सेवा देताय, लोकांना पोहोचवताय. अनेक विद्यार्थी एस टीचा प्रवास करून डॉक्टर, वकील, इंजिनियर, देशाचे राष्ट्रपती, पंतप्रधान झाले, परंतु एस टी कामगारांच्या भवितव्याबद्दल किंवा त्यांच्या कुठल्याही प्रकारच्या याच्याबद्दल कोणी भांडायला तयार नाहीये. आज तुम्ही आम्ही जे काही आंदोलन करतोय गेल्या तीन चार वर्षापासून ते एक खेदाची बाब आहे. परंतु ही सर्व व्यवस्था संविधानाच्या माध्यमातून तयार केलेली असताना सुद्धा त्याच्यामध्ये आताचे जे शासन करते त्यांची पूर्णपणे उदासीन मानसिकता दिसते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना इथला प्रत्येक घटकामध्ये एक समानता आणायची होती, त्यांना कुठेतरी एक स्वाभिमानाचं जगणं तयार केलं पाहिजे, एक स्वाभिमान तयार झाला पाहिजे, याच्यासाठी व्यवस्था संविधानाच्या माध्यमातून तयार केलेली आहे.
आणि असं असताना आपण तुम्ही पाहिलं असेल का आता एक नवीन कायदे आणि नवीन नियमावली येते, तुम्हाला आंदोलन करायला पण बंदी, तुम्ही कुठली मुवमेंट सुरू केली का त्याच्यावर लगेच ऍक्शन होते, अनेक गोष्टी आहेत या. ते कुठेतरी दडपण्याचं धोरण आहे. पण किती जरी व्यवस्था केली तरी भारतीय संविधानातल्या केलेल्या तरतुदी या कधी बदलल्या जाणार नाहीत. म्हणून तुमची आमची एक जबाबदारी बनते का जर तुमचा आमचा हक्क अबाधित जर ठेवायचा असेल तर आपल्याला भारतीय संविधानाचं रक्षक केलं, रक्षण केलं पाहिजे, भारतीय संविधानाचं वाचन केलं पाहिजे. दुर्दैवाने आपल्याकडे ती व्यवस्था आहे ती बदलली पाहिजे. आपण मला संविधान पटतंय पण बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं म्हणून मला वाचायचं नाहीये, ही जी मानसिकता ही बदलली पाहिजे आपण. ही मानसिकता जोपर्यंत आपण बदलत नाहीये तोपर्यंत मला वाटतं तुमच्या आमच्या जीवनामध्ये कधीही स्वाभिमानाचं जगणं येऊ शकत नाहीये. महिला सुद्धा मोठ्या प्रमाणात इथे उपस्थित आहेत. हे सांगत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर कामगारांच्या नंतर पण सर्वात मोठं जर योगदान किंवा सर्वात मोठं कुणाच्यासाठी जर काम केलं असेल तर महिलांसाठी, लक्षात घ्या. आज महिला देशाची राष्ट्रपती होते, आज महिला I P S अधिकारी बनते, पोलीस याच्यामध्ये जाते, आज महिला जज बनते, सर्व डिपार्टमेंटमध्ये महिला पुढे आहेत किंवा त्यांची प्रगती होत चाललेली आहे. याच्यामध्ये जर कुणाचं योगदान असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल तयार केलं. हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून काय तयार झालेलं आहे तर हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून स्त्री पुरुष समानता आणलेली आहे. लक्षात घ्या, जे भारतीय संविधानामध्ये पण लिहिलेलं आहे इक्वालिटी बिफोर लॉ, म्हणजे स्त्री पुरुष कुठल्याही प्रकारची विषमता नाहीये. नाही तर पूर्वी व्यवस्था काय होती, बाईनी फक्त चूल आणि मूल पुरतं मर्यादित राहायचं. आज त्याच्या पलीकडे जाऊन महिला पोचलेली आहे. तुम्ही अनेक ठिकाणी जर गेला, तुमच्या डिपार्टमेंटमध्ये सुद्धा अनेक महिला आता अधिकारी आहेत, अनेक उच्च पदावर त्या काम करतायत, त्यांना सुद्धा सन्मानाचा जर जो कुणा जर दर्जा दिला असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधानाच्या माध्यमातून दिलेला आहे. आज महिलांना आईची वडिलांची प्रॉपर्टी असेल त्याच्यामध्ये सुद्धा समान अधिकार दिलेला आहे. आणि ही व्यवस्था कुणाच्या माध्यमातून तयार झाली तर भारतीय संविधानाच्या माध्यमातून केलेली आहे. आज तुम्ही आम्ही काम करत असताना पूर्वी अशी व्यवस्था होती, बाई शिकली तरी कामावर जायचं नाही, मग तिला कुणी छेडलं, तिच्याबद्दल बरोबर काय झालं. आज तुम्ही ट्रेनमध्ये प्रवास करताना सुद्धा तुम्हाला दिसेल तुम्हाला प्रोटेक्शन आहे. कामाच्या ठिकाणी जर गेलं तिथं विशाखा कमिटी स्थापन केली पाहिजे, अशा प्रकारची कायद्याने तरतूद केलेली आहे. तुम्हाला कोणी छेडछाड करत असेल, अन्याय अत्याचार करत असेल, कुठल्याही प्रकारचा तुम्हाला सार्वजनिक ठिकाणी काम करत असताना जर कोण अपमानास्पद वागणूक देत असेल तरी सुद्धा त्याची दखल घेतली पाहिजे. तर इतक्या चांगल्या प्रकारचं प्रोटेक्शन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून तयार करून ठेवलेलं आहे. मुलं आज शिकतायत, चौदा वर्षापर्यंतच्या मुलांना मोफत शिक्षण दिलं पाहिजे, याची जबाबदारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यावर टाकलेली आहे. त्या राज्याची जबाबदारी आहे का त्यांना शिकवलंच पाहिजे. म्हणून आज आपण बघतोय भारतातला जो शिक्षणाचा दर आहे वाढत चाललेला आहे.
महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक स्कीम आता लागू झालेल्या आहेत. मुलींना बारावी पर्यंत मोफत शिक्षण ठेवलेलं आहे. आरटीई तुम्ही नाव ऐकलं असेल, राईट टू एज्युकेशन, म्हणजे शिक्षणाचा हक्क आणि अधिकार, हे सुद्धा संविधानाच्या माध्यमातून तयार करण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही आम्ही आता अनाडी राहायचं नाही, तुम्ही शिकलं पाहिजे. आणि तुम्हाला जर शिकल्यानंतर फायदा काय, इथली व्यवस्था जर बदलायची असेल, तुमच्या हक्क अधिकाराची जर जाणीव करायची असेल, तुम्हाला शिक्षण घेणं गरजेचं आहे. आणि याची तरतूद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून केलेली आहे. म्हणजे किती मोठी दूरदृष्टी आहे का इथला कामगार उभा राहिला पाहिजे, इथला शेतकरी उभा राहिला पाहिजे, इथला सर्वसामान्य जो नागरिक आहे तो उभा राहिला पाहिजे, इथल्या प्रत्येक व्यक्तीला समान अधिकार भेटला पाहिजे. अशा प्रकारची दूरदृष्टी जर कोणी ठेवली असेल ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आज आपण बघतोय तर इतकं मोठं आपल्याकडे भौगोलिक क्षेत्र आहे, अनेक लोक शेतकरी आहेत, पण या शेतीचं राष्ट्रीयकरण झालं पाहिजे ही सुद्धा मागणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं. परंतु दुर्दैवाने आपल्या देशामध्ये अनाडी आपल्याला सर्व राजकर्ते भेटलेले आहेत, त्यांना बाबासाहेबांच्या पॉलिसीचा कुठं विसर पडलेला आहे. आणि त्यांनी आज पाहिलं असेल का इतकं मोठं व्यवस्था असताना डॉक्टर आज आजचे शेतकरी जे आहेत आपले महाराष्ट्रातले देशातले असतील तितके प्रगत होऊ शकले नाहीये. त्याचं कारण काय, बाबासाहेब आंबेडकरांनी जे पन्नास साठ वर्षापूर्वी जी मांडणी केलेली आहे त्या मांडणीचं जर मला वाटतं जर कुठं जर त्यांनी इम्प्लिमेंट केलं असतं तर नक्कीच आपल्या भारतातले जे शेतकरी आहेत ते प्रगत झाले असते. आज अमेरिकेमध्ये गेल्यानंतर तिथला शेतकरी बीएमडब्ल्यू आणि मर्सिडीज गाडी घेऊन फिरतो. त्याचं कारण काय, का तिथल्या राष्ट्राने तिथल्या देशाने तशा प्रकारची पॉलिसी वापरलेली आहे. आज आपलं काय होतंय, जो शेतकरी मरमर मरतोय उन्हातानामध्ये त्याच्याकडे मर्सिडीज नाही, आणि जो काम न करता मध्ये मेडिएटर असतो त्याच्याकडे मर्सिडीज आहे. तर ही जी व्यवस्था, ही व्यवस्था आपण बदलली पाहिजे. ती व्यवस्था बदलत नाही म्हणून तुम्ही आम्ही मागे आहेत. तर अशा प्रकारे एकंदरीत जर पाहिलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर समजून घ्यायचं असेल तर आपल्याला भारतीय संविधान वाचलं पाहिजे. भारतीय संविधान वाचत असताना तीन महत्वाची व्यवस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेली आहे, न्यायपालिका, संसद, न्यायपालिका आणि कार्यपालिका. आता त्याच्यामध्ये पाहिलं असेल संसद म्हणजे कोण, तुम्ही आम्ही लोकांना जे निवडून देतो ती सर्वात मोठं वर ठेवलेलं आहे सिस्टीम, ती संसद आहे, पार्लिमेंट. म्हणजे तुम्हाला जर खाली जे वाटतं हा कायदा झाला पाहिजे आणि अनेक लोकांनी त्याच्यावर जर चर्चा केली तर तो कायदा संसदेत पार पारित होतो. संसदेने उद्या चुकीची भूमिका घेतली तर त्याचा अर्थ लावायचं काम हे न्यायपालिका करते, आणि मग या दोघांनी घेतलेला निर्णय जर कुणाला राबवायचा असेल तरी कार्यपालिका आहे, म्हणजे नोकरदार वर्ग. आणि एकात एक इतकं पाय अडकवलेलं आहे, तुम्हाला सांगतो आज सुद्धा तीन सिस्टीम कुठेही चुकीच्या दिशेने जाऊ शकत नाहीये. आणि चौथा आधारस्तंभ आता आपले दगडे आहेतच, का ज्याला आपण म्हणतो पत्रकारिता. का ह्या तीन व्यवस्थेवर जर कोणी लक्ष ठेवायचं असेल ते पत्रकारांनी ठेवायचं आहे. आणि अशा प्रकारची एक चांगली व्यवस्था तयार केलेली आहे का अमेरिकेमध्ये सुद्धा आज सुद्धा कुठलाही प्रसंग तयार झाला तर भारतीय भारतीय राज्यघटनेचं वाचन केलं जातं, लक्षात घ्या. कारण आपल्याकडे भारतीय राज्यघटनेमध्ये प्रत्येक आजारावर उपचार आहे.
तर इतकी चांगल्या प्रकारची दूरदृष्टी ठेवलेली, म्हणजे एकविसाव्या शतकामध्ये जर भारताला जर खरोखर महासत्ता बनायचं असेल, आता जे महासत्तेचं जे काय ढोंग केलं जात आहे किंवा आम्ही भारत महासत्ता होईल, अजिबात होणार नाहीये. भारताला जर महासत्ता बनवायचं असेल तर इथल्या एस टी कामगारांना त्या प्रकारचा पगार द्या, एस टी कामगारांच्या मागण्या मान्य करा. आज एस टी कामगारांना तुम्ही दुःखामध्ये ठेवून महासत्ता होईल का? इथल्या शेतकऱ्याला तुम्ही आहे तसंच ठेवून तिथं होईल का? आज जर महाराष्ट्रातली आकडेवारी काढली तर किती शेतकरी आत्महत्या करतायत. मग अशा अशा प्रकारचा जो खालचा वर्ग आहे तो जर आत्महत्या करत असेल तर तसला महासत्ता आपल्याला बनायचं नाहीये. महासत्ता बनायचा असेल तर इथला प्रत्येक घटक हा समाधानी आणि सुखी असला पाहिजे, आणि तो जर सुखी आणि समाधानी असेल तर नक्कीच भारत महासत्ता होईल. पेपरवरचा भारत भारत महासत्ता आपल्याला नको आहे आणि बाबासाहेबांना सुद्धा हे अपेक्षित नाहीये. मग एकविसाव्या शतकातला या जगावर राज्य करणारा, या जगाला काहीतरी ज्ञान देणारा आणि एक महासत्ता जर बनवायचा असेल तर इथल्या राजकारण्यांची पॉलिसी आणि जाहीरनामा काय असला पाहिजे? भारतीय संविधानाचा जो प्रस्तावना आहे त्या पद्धतीने जर तुम्ही वागलात, इथल्या प्रत्येक राजकीय पक्षांनी आणि इथल्या सर्व सरकारने जर तो जर अजेंडा अजेंडा जर ठेवला तर त्या अजेंडानुसार इथला प्रत्येक घटी घटक हा सुखी समाधानी होईल. कारण इथल्या आदिवासीला न्याय दिला पाहिजे, इथल्या मागासवर्गीयांना न्याय दिला पाहिजे, इथल्या वंचित घटकाला न्याय दिला पाहिजे, इथल्या वरच्या घटकाला पण न्याय दिला पाहिजे. सर्वीकडे समान संधी उपलब्ध झाली पाहिजे. आज आपण पाहिले असेल आरक्षणाच्या निमित्ताने अनेक गोष्टी होत आहेत. मराठा आरक्षणामध्ये बस त्या त्या निमित्ताने सुद्धा मागणी आहे का जे गरीब मराठा आहेत त्यांना सुद्धा एक समान संधी तयार झाली पाहिजे. मग ह्याचं क्रेडिट कोणाला जात आहे तर छत्रपती शाहू महाराज यांना. का आरक्षणाचे जनक आपण त्यांनाच म्हणतो. त्यांनी मागे मांडलेली जी संकल्पना आहे ती जर कोणी जर कागदोपत्री उतरवली असेल ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि म्हणून आज आपण बघतो इथला आज मराठा हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची मागणी करतोय आणि त्याला सुद्धा आमचा पाठिंबा आहे. त्याचं कारण काय, इथल्या प्रत्येक अशक्त घटकाला जर सशक्त बनवायचं असेल, त्या व्यवस्थेमध्ये जर आणायचं असेल तर भारतीय संविधानाने ही व्यवस्था तयार केलेली आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून भारतीय संविधानामध्ये ते प्रावधान करण्यात आलेलं आहे की इथल्या प्रत्येक घटकाला जर तुम्हाला वरच्या स्तरावर जर आणायचं असेल त्याला आरक्षण हे दिलं पाहिजे. आणि त्यासाठी आपण पाहिलं असेल की कशा प्रकारे राजकारण होत आहे. ह्याच्यासाठी इथला एक भारतीय नागरिक म्हणून तुमची आमची जबाबदारी बनते का हे जे काही राजकारण चाललेलं आहे इथल्या कुठल्याही राजकार राजकर्त्याला इथल्या शेतकऱ्यांना सुधरवायचं नाहीये, इथल्या कामगारांना सुधरवायचं नाहीये, कुठल्याही मुलांना शिकवायचं नाहीये. कारण तुम्ही शिकलात तर तुम्ही सर्व वाचाल, तुम्ही शिकलात तर आमच्या भानगडी बाहेर काढाल, मग आम्हाला शिकवायचंच नाहीये. आणि त्याच्यासाठी तुम्ही आम्ही आता शिकलं पाहिजे. तुमच्या आमच्यासाठी जी व्यवस्था तयार केलेली आहे त्या व्यवस्थेमध्ये तुम्ही गेलं पाहिजे. आज तुमची जी युनियन आहे कामगारांची ती युनियन सुद्धा तुम्ही मजबूत ठेवली पाहिजे. तर तुम्ही एकत्र असाल तर तुमच्यासाठी भांडणार आहात. तुम्ही जर अनेक जर संघटना स्थापन केल्या, विखुरलात तुम्ही, तर तुमचा तुमच्यासाठी कधी तुम्ही भांडू शकत नाही, तुमच्या मागण्या कधी मंजूर होऊ शकत नाहीये. मग बाबासाहेब आंबेडकरांनी आणि संविधानाने तुम्हाला एकत्र जमण्याचं, युनियन स्थापन करण्याचा जर अधिकार दिलेला आहे तर आपण एकत्र राहिलं पाहिजे. आपल्या हक्कासाठी, आपल्या अधिकारासाठी आपण भांडलं पाहिजे. महिलांनी विशेष करून शिक्षणासाठी ज्या भारतीय संविधानाच्या माध्यमातून ज्या शासनाला जबाबदाऱ्या सुचवलेल्या आहेत, अनेक ठिकाणी तुम्हाला पाहिलं असेल एस टी समूहातले जर कोण असेल आदिवासी समाजातले, अनेक ठिकाणी प्रकल्पाचे स्कूल तयार झालेले आहेत, एकही रुपया खर्च करायचा नाहीये. तिन्ही टाइम तुम्हाला क्वालिटी अन्न दिलं पाहिजे, अंडी, चिकन सर्व अशा प्रकारचा तुमच्या आमच्या करातून शासन हे खर्च करतोय, त्याचा फायदा आपण जास्तीत जास्त घेतला पाहिजे. आपल्याला जे ज्ञान आलेलं आहे ते आपण लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. त्या सर्व व्यवस्थेसाठी अशा अशा प्रकारच्या शासनाने स्कॉलरशिप काढलेल्या आहेत, शासनाने स्कूल तयार केलेले आहेत, कॉलेजेस तयार केलेले आहेत. तर ह्या सर्व फॅसिलिटीचा आपण फायदा घेतला पाहिजे. इथं कुणाचीही मक्तेदारी नाही, लक्षात घ्या. आज देशाची राष्ट्रपती एक आदिवासी महिला आहे, कुणी स्वप्न पाहिलं असेल का? आणि कुणी उपकार केलेला नाहीये. बाबासाहेबांनी तरतूद केलेली म्हणून ती महिला आज या देशाची राष्ट्रपती झालेली, लक्षात घ्या. नाही तर कदाचित तिथं दुसरी कुठली तरी महिला असती. त्याचा रिझन काय? तुम्ही आम्ही हे शिकलं पाहिजे. तुम्ही जर शिकलात, तुमच्याकडे ही जर जाणीव झाली, तुम्ही एकत्र राहिलात तर तुम्हाला काही कठीण नाहीये. वकील, डॉक्टर होणं, पोलीस पाटील होणं किंवा कोण मोठे ऑफिसर होणं ही कुणाची मक्तेदारी नाहीये. आपण शिकलं पाहिजे. तर सांगण्यासारखं खूप सारं आहे. बाबासाहेबांच्या विषयावर बोलायचं म्हटलं, बाहेरच्या देशामध्ये त्याच्यावर पीएच डी आणि अभ्यासासाठी विषय आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे रसायन असं आहे, कधी समजून घेण्यासाठी दिवसभर जरी आपण प्रवचन मालिका ठेवली तरी ती कमी पडू शकते. आणि म्हणून आपण नेहमी आपल्या महाराष्ट्रातला इतिहास सांगताना तो छत्रपती शिवाजी महाराजांपासून सुरू होतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर संपतो. त्याचं कारण काय? आणि आज आपण पाहिलं असेल महाराष्ट्र प्रगत काय, खरंच आपण खूप भाग्यशाली आहोत या मातीमध्ये. आणि हा जिल्हा विशेष करून त्या ज्या जिल्ह्यामध्ये दोन क्रांत्या घडलेल्या आहेत आणि त्या दोन क्रांत्याचा ही जगात नोंद आहे. का जे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जी राजधानी आहे ती raigad ह्या जिल्ह्यामध्ये आहे आणि ज्या पाण्यासाठी जो महाडचा सत्याग्रह झाला ते सुद्धा त्या महाडमध्येच आहे. या दोन क्रांत्या इतक्या मोठ्या आहेत का ज्याच्यावर जगामध्ये अभ्यास केला जातोय. आणि त्या क्रांत्या जर पाहिल्या तर आपण त्याच्यामध्ये एक समता तयार करण्याची, समानतेची ती एक होती. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जर पाण्यासाठी संघर्ष करायचा असता तर कर्जतला पण आले असते ते. पण प्रत्येक ठिकाणी एक इतिहास असतो आणि त्या इतिहासासाठी हा इतिहास घडत असतो, त्यासाठी तुम्ही आम्ही वाचलं पाहिजे. म्हणून छत्रपती आपण बोलतो शिवरायापासून तर भीमरायापर्यंतचा इतिहास आपण वाचला पाहिजे, कारण हेच शेवटी आदर्श आहे, हेच शेवटी आपल्याला मार्गदर्शन असतं आणि त्याच्यातूनच तुम्ही आम्ही घडतो. बघा ह्या जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे मला जाता येता येता एक दहा मिनिटापूर्वी मध्य प्रदेशवरून एक जोडपं आलेलं, तो तर आम्ही सर्व भारत फिरलो, परंतु महाराष्ट्रामध्ये राहत असताना इथलं प्रेम इतकं वाढलं का असं वाटतं आता इथं सेटल व्हायचंय. त्याचं कारण काय, तर त्यांनी सुद्धा अभ्यास सांगितला की इथं छत्रपती शिवाजी महाराज आहेत, शाहू महाराज आहेत, महात्मा फुले आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि ह्या विचारांना मानणारा जो माणूस आहे तो कधी कुणाला विनाकारण त्रास देणार नाहीये. आणि जी प्रेम माया जी आपल्यामध्ये जे गुण तयार झालेले आहेत तर आपण येणाऱ्या प्रत्येक माणसाला सामावून घेतो का बाबा चल माझ्याकडे एक भाकर आहे त्यातला आता चतकोर तुकडा तुला देईन. तर ही जी मानसिकता आहे महाराष्ट्रातली, म्हणून प्रत्येक जण बाहेरचा व्यक्ती सुद्धा या महाराष्ट्राच्या प्रेमात पडतोय. त्याचं कारण काय, का आपला जो वारसा आहे तो वारसा या विचारांचा आहे. आणि म्हणून तुम्ही आम्ही या सर्व वारसा पुढे विचारला विसरला नाही पाहिजे.
बाबासाहेब नेहमी सांगायचे, जो इतिहास विसरतो तो इतिहास घडू शकत नाहीये. म्हणून तुम्ही आम्ही छत्रपती शिवाजी महाराज वाचला पाहिजे, शाहू महाराज वाचला पाहिजे, महात्मा ज्योतिबा फुले वाचले पाहिजेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचले पाहिजेत. आणि याच्या पुढे तुम्ही आम्ही एक मानसिकता ठेवली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल तर कुणी सांगायचं नाही माझा राजाचा जन्म आहे किंवा माझ्या रा-, राजाची जयंती, अजिबात नाहीये. ही आमची जयंती आहे, ही बहुजनांची जयंती आहे. ही मानसिकता आपल्यामध्ये तयार झाली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आमची आहे, माझे नेते आहेत ते, कामगारांचे नेते आहेत, ही भावना आपण तयार केली पाहिजे. तर पुन्हा एकदा मी जाधव साहेब खरोखर धन्यवाद देतो का आज तुम्ही इथं बोलवलात, मला दोन मिनिटं तुमच्याबरोबर संवाद साधण्याची जी संधी दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल सांगायचं मी पुन्हा एकदा सांगतो, खूप मोठा इतिहास आहे, खूप मोठे विचार आहेत की जे तुम्ही आम्ही सांगू शकत नाही. मी माझ्या तोडक्या माड-, मोडक्या भाषेमध्ये बाबासाहेब सांगण्याचा प्रयत्न केला. एक कामगार म्हणून तुम्ही स्वतंत्र मजूर पक्ष आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकरांनी घेतलेली भूमिका हे वाचलं तर नक्कीच तुम्हाला एक ऊर्जा तयार होईल कामगारांमध्ये का आपण कशा प्रकारे संघर्ष केला पाहिजे आणि हा संघर्ष शेवटी आपण तो तेवत ठेवलाच पाहिजे आपल्या न्याय हक्कासाठी. तर तुम्ही सर्व ते ठेवा, तेवत ठेवाल अशी अपेक्षा करतो. पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जे एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त इथल्या उपस्थित सर्व कामगारांना, सर्व त्यांच्या कुटुंबाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि मला इथे बोलवलं, मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सुद्धा मी तुमचा खूप आभार मानतो आणि माझे दोन शब्द इथेच थांबवतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.